नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. सध्या उन्हाचा पारा खूप चढलाय नाही? काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतंय ना? त्यासाठीच आज आपण उत्तम चवीचं पारंपरिक असं हेल्दी summer drink कसं करायचं ते बघणार आहोत. हे उत्तम चवीचं पारंपरिक पेय सनस्ट्रोक आणि डिहायड्रेशनपासून उन्हाळ्यात तुमची सुटका करतं. हे नॅचरल पेय म्हणजेच कैरीचं पन्हं हे तुम्हाला समजलं असेलच. तर आज आपण टिकाऊ आणि अगदी काही सेकंदात होणारं कैरीचं पन्हं साखरेचं आणि गुळाचं कसं करायचं हे बघणार आहोत. त्यासाठी मी एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घेतली आहे आणि साल काढून तिच्या फोडी करून घेतल्या आहेत. फोडी केल्याने कैरीचं पन्हं करणं अगदी सोपं जातं, म्हणून या अशा मी डब्यात टाकून घेतल्या आहेत आणि आता कुकरमध्ये ठेवून वाफवून घेत आहे. मध्यम आचेवर याच्या मी तीन शिट्या करून घेतल्या आहेत. यासाठी मी जेवढ्या फोडी होत्या तेवढाच गूळ घेतला आहे आणि एक चमचाभर मीठ आणि थोडीशी वेलची पावडर घेतली आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी या कैरीच्या फोडी टाकून घेत आहे. आता यामध्ये लगेचच आपण गूळ टाकून घेऊयात. काहींना पन्हं गोड आवडतं तर काहींना किंचित आंबट हवं असतं. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये गूळ टाकावा. आता यामध्ये मी हे चमचाभर सेंधव मीठ घेतलं आहे. साधं मीठ घातलं तरी चालेल. वेलदोड्याची पूड यामध्ये मी आताच टाकून घेत आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेत आहे. याप्रमाणे मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेतले आहे. आता हातोहात आपण याचं पन्हं देखील कसं करायचं ते बघूयात. पेलाभर पाणी घेतले. आता त्यामध्ये आवडीप्रमाणे आपण याप्रमाणे कैरीचा पल्प तयार केलेला टाकून घ्यावा आणि मिक्स केलं की झालं पन्हं. म्हणजे काही सेकंदातच पन्हं होतं की नाही. असा हा टिकाऊ पल्प तयार करून ठेवला म्हणजे अगदी काही सेकंदात केव्हाही पन्हं तयार करता येईल. आता यामध्ये किंचितसं मी काळं मीठ घालत आहे. कैरीचं पन्हं हे शरीराला नुसतं थंडावाच देतं एवढं नाही, तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पाचनक्रिया सुधारतं. गाळून न घेतल्यामुळे फायबर जसे ते तसे राहिले, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते. महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात डिहायड्रेशन झाल्यामुळे इलेक्ट्रोलाइट्स शरीरातील कमी होतात आणि त्यांची कमतरता हे भरून काढतं. एक दोन केशराच्या काड्या आणि थोडीशी पुदिन्याची पानं टाकून ते मी अजून हेल्दी करण्याचा प्रयत्न केला आहे. केवळ गुळाचंच पन्हं नव्हे तर साखरेच्या पन्ह्यातून देखील आपल्याला तेवढेच आरोग्यदायी फायदे मिळतात आणि म्हणून आपण आता साखरेचं टिकाऊ पन्हं देखील कसं करायचं ते बघूयात.
यासाठी देखील मी मध्यम आकाराची कैरी साल काढून घेतली आणि फोडी करून घेतल्या आहेत आणि कुकरमध्ये ठेवून तीन शिट्या करून वाफवून घेत आहे. फोडींमुळे पन्हं तर झटकन होतंच, परंतु सालीचा तुरटपणा यामध्ये येत नाही आणि पटकन असा मऊ गर तयार होतो. जेवढ्या फोडी होत्या तेवढी साखर, चमचाभर मीठ, थोडंसं केशर, काळं मीठ आणि वेलदोड्याची पावडर घेतली आहे. चला तर मग झटपट कैरीचं साखर घालून पन्हं कसं करायचं ते आपण बघूयात. मिक्सरचं मोठं भांडं घेऊन मी त्यामध्ये कैरीचा गर टाकून घेत आहे. यामध्येच साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्हाला ज्याप्रमाणे गोड हवं असेल त्याप्रमाणे घालावी. थोडंसं केशर टाकावं, हे ऐच्छिक आहे. चवीप्रमाणे मीठ, मी इथे सैंधव मीठ घेतलं आहे, तुम्ही साधं मीठ देखील घेऊ शकता. थोडं काळं मीठ आणि वेलची पावडर टाकून घेत आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेत आहे. याप्रमाणे मी हे मिक्सरमधून बारीक वाटून घेतले बघा आणि केशराचा खूप छान रंग आल्याचं तुम्ही बघत आहात. आता लगेचच याचं आपण पन्हं करून बघूयात. पेलाभर पाण्यामध्ये चवीप्रमाणे पल्प टाकला आणि मिक्स केलं की झालं सेकंदामध्ये पन्हं तयार. बाजारामधून जेव्हा तुम्ही असा तयार केलेला पल्प विकत आणता आणि पन्हं तयार करता तर त्यामध्ये ते टिकाऊपणासाठी प्रिझर्वेटिव्ह मोठ्या प्रमाणात वापरलेले असतात. ते शरीराला हानिकारक असू शकतात. आणि घरी केलेल्या पदार्थांमध्ये एक प्रकारचा मायेचा ओलावा असतो आणि त्यामुळेच ते अधिक स्वादिष्ट असतं. अशा प्रकारे आपण आज अगदी सोप्या प्रकारे गुळाच्या आणि साखरेच्या कैरीच्या पन्ह्याचा पल्प केला. तो तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यास पंधरा ते वीस दिवस टिकतो आणि फ्रीजरमध्ये ठेवल्यास चार ते पाच महिने टिकतो. अनेक आरोग्यदायी कैरीच्या पन्ह्याचे फायदे समजल्यावर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, एकही व्हिडिओ मिस होऊ नये, सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.